अखेर नानेकरवाडीच्या महिलांनी दारूची बाटली आडवी केली आहे. महिलांची एकजूट काय असते आणि भल्या भल्यांना झुकायला लावण्याची ताकद तिच्यामध्ये असते, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नानेकरवाडीच्या महिलांची एकजूट आणि या एकजुटीचा शेवटी विजय झालाय. पुणे जिल्ह्याच्या चाकणमधील नानेकरवाडीच्या महिलांनी गावामध्ये दारूची दुकानं होऊ नयेत यासाठी जोरदार लढा दिलाय. याच लढ्याला यश प्राप्त झालंय. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार हायवेपासनं पाचशे मीटर अंतरावरती दारूची दुकानं असावीत असा आदेश आहे. त्यामुळे दारू दुकान मालकांनी आपली दुकानं आजूबाजूच्या गावामध्ये हलवली होती. चाकणच्या तळेगाव चौकामध्ये असलेल्या दारू दुकान मालकांनी आपले दुकान नानेकरवाडीमध्ये स्थलांतरित केलं होतं, परंतु गावातील महिलांनी त्याचा जोरदार विरोध केला होता. तशा तक्रारीही महिलांनी पोलीस स्टेशन, राज्य उत्पादन शुल्क खाते आणि महसूल विभागाकडे केली होती. गावामध्ये ग्रामसभेमध्येही दारूबंदीचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु शासकीय नियमानुसार एखाद्या गावामध्ये दारूबंदी करायची असेल तर त्यासाठी गावातील महिलांचं मतदान घेऊन दारूचे दुकान बंद करण्याचा निर्णय प्रशासन घेतं. प्रशासनानं वेळोवेळी दखल घेऊन नानेकरवाडीच्या दारूबंदीसाठी मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि गावामध्ये मतदान होऊन एक हजार तीनशे तीन मतदार महिलांमधनं आठशे वीस महिलांनी दारूबंदीसाठी मतदान केलंय. यावेळी प्रसंगी धमक्या आलेल्या महिलांनीही यावेळी रस्त्यावर उतरून मतदान केलंय. त्यामुळे आता इथून पुढं गावामध्ये दारू विकली जाणार नाहीये. त्यामुळे गावातील महिला खुश आहेत.
माननीय जिल्हाधिकारी साहेब पुणे यांच्या आदेशाप्रमाणे आज मौजे नानेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी मद्य विक्री परवाना उभी बाटली आडवी बाटली संदर्भात आज मतदान घेण्यात आलेलं आहे. सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती. एकूण स्त्री मतदार तेराशे तीन होते. सहा प्रभागामध्ये स्त्री मतदार जे आहेत टोटल ते तेराशे तीन आहेत. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत एकूण मतदानापैकी नऊशे तीन मतदान झालेलं आहे. त्याचे आजच जिल्हा परिषद शाळेच्या ठिकाणीच मतदान ठिक मतदान केंद्राच्या ठिकाणी जे निश्चित केलेलं आहे त्या ठिकाणीच आज मतमोजणी झालेली आहे. सहा वाजता मतमोजणीमध्ये एकूण नऊशे तीन मतदानापैकी आठशे सहासष्ट वैध मत पडलेले आहेत. त्यापैकी सदुसष्ट मतं बाद झालेली आहेत. उभ्या बाटलीला शेहेचाळीस मतं पडलेली आहेत आणि आडव्या बाटलीला आठशे वीस मतं पडलेली आहेत. त्यामुळे या ठिकाणी आडवी बाटली झाली म्हणून मी निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने घोषित करतो. याच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अहवाल सादर केला जाईल आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे राज्य उत्पादन शुल्काकडे सदरची आडवी बाटली संदर्भात आदेश केला जाईल. दुकान बंद कायमस्वरूपी बंद करण्याबाबत आदेश केला जाईल.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जे महामार्गावरील आणि राज्यमार्गावरील जी दारूची दुकाने होती ती पाचशे मीटर आणि दोनशे वीस मीटरमध्ये स्थलांतर करण्याबाबत आदेश झाले होते. त्याप्रमाणे नाणेकरवाडीमध्ये जे हायवेवरची दुकानं होती ती दुकानं नाणेकरवाडीच्या गावामध्ये शिफ्टिंग झालेली होती, कारण ते दोनशे वीस मीटरच्या आणि पाचशे मीटरच्या अंतराप्रमाणे नियमानुसार ते दुकान शिफ्ट झालं होतं. परत या महिलांचं ग्रामसभेचा ठराव ठरवून त्यानुसार त्यांनी तक्रार केल्यानुसार मग नाणेकरवाडी मौजे नाणेकर तालुका खेडमध्ये महिलांच्या विरोधामुळे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे नोट पुटअप करून त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज दिनांक एकोणीस तारीखला एकोणीस सहा सतरा रोजी तहसीलदार कार्यालयाकडून इलेक्शन घेण्यात आलं, उभी बाटली आडवी बाटली. त्यामध्ये जवळजवळ तेराशे तीन महिला नाणेकरवाडीमधील होत्या एकूण, त्यापैकी नऊशे तीन महिलांनी उभी बाटली आडवी बाटलीसाठी मतदान केलं. त्यामध्ये उभी बाटलीला जवळजवळ छत्तीस मतं पडली आणि शेहेचाळीस मतं उभ्या बाटलीला पडलेली आहेत, सदतीस मतं बाद झालेली आहेत आणि आठशे वीस मतं आडव्या बाटलीला पडल्यामुळे नाणे मौजे नाणेकरवाडीमध्ये जेवढी दुकानं शिफ्ट झाली होती ती आता माननीय तहसीलदार साहेब जिल्हाधिकारी पुणे यांना तसा अहवाल सादर करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करून आमच्या विभागाकडून ती दुकानं तात्काळ बंद करण्यात येतील.
आज एकोणीस जून मतदानाची तारीख होती. सगळ्या महिला खूप टेन्शनमध्ये होत्या, कारण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आमिषांना आमच्या सगळ्या लेडीजला सामोरे जायला लागलेलं आहे. आणि त्याच परिस्थितीतही आमच्या सगळ्या महिला स्टेबल राहिल्या, एकजुटीने राहिल्या, आपल्या आपापसात गैरसमज होऊन दिले नाही. हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि हा महिलांचा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विजय आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी सर्व सर्व ग्रामस्थांचे आभार मानेल की त्यांनी आम्हाला सगळ्यां आम्हाला सर्वांना साथ दिली, चांगल्या मनाने साथ दिली. आज नऊशे तीन मतदान झालेलं आहे एकूण आणि त्याच्यापैकी आठशे वीस मतदान हे आडव्या बाटलीला झालेलं आहे. म्हणजे हा महिलांचा सर्वात मोठा विजय समजते मी. त्याबद्दल मी ग्रामपंचायतची सर सरपंच, उपसरपंच, संपूर्ण कमिटी ह्यांचे खूप खूप आभार मानते. आमच्या सर्व नाणेकरवाडीच्या महिला ग्रामस्थांचे खूप आभार मानते, कारण तुम्ही जर बघितलं तर दिवसभरामध्ये अगदी शंभर वर्षाच्या म्हातारीपर्यंत लोक जी मतदानाला आलेली आहेत त्यांना समजतही नव्हतं काय, तरी पण आडव्या बाटलीला आम्हाला मत द्यायचंय असं त्या म्हणत होत्या. म्हणजे हा उत्साह बघून एवढं छान वाटत होतं, तरी पण कुठेतरी थोडी धाकधूक होती, कारण खूप अफवा कानावर आल्या की खूप पैसे वाटप झाले, असं झाले, तसं झाले. रात्रभर गाड्या फिरत होत्या, आमच्याही गाड्या त्यांच्या मागे फिरत होत्या. म्हणजे तुम्ही विचार करा विचार करा की जिल्हा परिषदची निवडणूक पण एवढी डेंजर झाली नसेल, एवढी डेंजर ही निवडणूक झालेली आहे. आणि
आज तीन महिने झाल्या गावामध्ये प्रोसिजर चालू होती की दारूबंदी करायची होती आम्हाला आणि ती सक्सेस केली आम्ही. शेवटपर्यंत महिला लढत होत्या. एक एक म्हातारा माणूस, वयोवृद्ध महिला सगळ्या येऊन सगळ्यांनी आडव्या बाटलीला मतदान केलं. हा खूप मोठा विजय झाला आमच्या महिलांचा. महाराष्ट्रात गाजेल हा विजय आणि नाही का पुन्हा कधी आमच्या मुलांचं फ्युचर म्हणून दारू हा विषय नाणेकरवाडीत कधीही होणार नाही. त्यासाठी मी नामदिंडी महिला वारकरी संप्रदाय आमचा पूर्ण तो पंढरपूरला पायानी जातो, तो पायानी सुद्धा जायची त्यांनी थांबवलेली आहे की आडवी बाटली केल्याशिवाय आम्ही पंढरपूरला जाणार नाही. आणि ती आडवी बाटली आता झालेल्या आहेत. आता आम्ही सर्व ज्योतिबा आमच्या वाडीचं कुलदैवत आहे, कुलदैवत वैशाली मंगेश नाणेकर.
नाव सांगा, तुमचं नाव काय? काय सांगाल, तुमच्या गावात दारूबंदी आली आज?
आता आमच्या गावामध्ये महिलांनी तो महिलांच्या हाताचं काम घेतलं, प्रथम तर मी महिलांचं अभिनंदन करतो, कारण की ही महिला महिला शक्ती ही खूप मोठी असते. ही आमच्या गावातल्या महिलांनी दाखवून दिली. आमच्या गावामध्ये आज हा जो इतिहास घडला हा सोनेरी अक्षराने लिहून ठेवा असं मी म्हणतो. ह्या आजच्या ह्या घटनेने पूर्ण बाकीच्या गावांनी याचा आदर्श घ्यावा असं मी या ठिकाणी म्हणतो.
नाव सांगा.
आजचा हा जो निर्णय आहे हा निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. आजचं हे जे मतदान आहे नऊशे तीन मतदानपैकी जवळजवळ आठशे तीस मतदान आपल्या आडवी बाटलीला पडलं आहे. हे मतदान ऐतिहासिक निर्णय प्रकारे झाले आहे. तर हा आदर्श पूर्ण गाव चाकणच्या बारा वाड्या आहेत, त्या बारा वाड्यांनी पूर्ण आदर्श घ्यावा आणि प्रत्येक गावात दारूबंदी करावा, हीच सगळ्यांना कळकळीची विनंती.
ते सगळा महिलांचा विजय आहे. आम्ही खूप कष्ट केलेले आहे, आमचा विजयच झालेला आहे. पूर्ण महिलांचा आम्हाला सपोर्ट मिळालेला आहे आणि अख्खं ग्रामपंचायती सुद्धा संपूर्ण अख्ख्या गावाचा आम्हाला सपोर्ट मिळाला आहे.
संपूर्ण गाव आपल्या
आडवी बाटली व्हायलाच पाहिजे. त्या आडवी बाटली झाला आमचा सगळ्यांचा विजय झाला.
नामदिंडी.
सांगा, काय सांगाल, तुमच्या गावात दारूबंदी झाली आज?
दारूबंदी झाली, आम्हाला लय आनंद झाला आणि तुम्ही आमच्या पाठीमागं म्हणून ही दारूबंदी झाली काय. आणि आमच्या महिलांनी लय कष्ट केले, त्यांनी रात रात झोपल्या नाही, बाईला सलाईन भरले, एवढी बाय आजारी पडलेली आहे, सलाईन भरले, पाच सहा इंजेक्शन हाताला अजून पट्टी आहे. त्या बाईने एवढं तास त्रास काढाय, नवरा म्हणायचा जाऊ नको, पण ती भेट नव्हती त्याला. मग.
चालेल, ओके. या, तुम्ही बोलता का?
हनुमंत देवकर सह दीपक चव्हाण, सी चोवीस तास, खेड.